नमस्कार, Kokanatalo Zhilgo या यूट्यूब चॅनल मी पप्या वात्र तुमचं नवीन व्हिडिओ स्वागत करत आहे. आज हा गणपतीचा विसर्जन हा आणि आता आम्ही चालला बाबल्याकडे गणपती खाली काढू हा, म्हणजे खाली उतरून विसर्जन खाली नेण्यासाठी, कारण आमचं नंतर नाही बोलला, पहिलो बाबल्यांचं नाही बोललो. बाबलं बोललो यावा पहिलो माझ्याकडे, वेळेवर जाऊया खाली, नंतर बाकी परत या. म्हणजे कसं डबल डबल टेम्पो नेऊचो हा, त्याच्यावरून जरा गडबड करूया म्हणता पहिली सुरुवाती ग. लवकर आधी बाबल्याकडे चालला खाली आव. आता सुदीप पण बघा कसो टी शर्ट घातल्या ना, सेम सेम टी शर्ट. आता मी आता चौदा सोनू घालताय काय माहित नाही, पिंटन मी आणि तिघांतर घातला. बाबल्याकडे जाऊया. टेम्पो तयार हा जाऊसाठी विसर्जनाक.
ड्रायव्हर पण रेडी आहे.
ड्रायव्हर खाया ड्रायव्हर तो बा. चल खाली आधी बाबल्याचा गणपती उतरूक चाललेला. चला ए इला या राजाराम म्हणणं असतं भाऊ, म्हणणं काय झाला, का आला सांग. अरे काय झालं सांग ना. अरे इकडे फोटोशूट चालू हा.
काय नाही करत.
फोटोशूट चालू हा, फोटो हे बघ काय नाही का लागे फोटोशूट फोटोशूट. आरती चालू केला बाबल्याकडे. झालं बाबल्या तर खाली उतरवला, आता चालला पटानाकडे. हेच गो पटान हा तुमच्याकडे. चला पटानाकडे आलेलो पटानाकडे. आता पटानाच उतरूचो गुरुक निवा सुयरा प्रफुलाचो. आणि अब ह्यो काय रे हरिया, या हरिया
सेल्फी घेऊन जायचं.
एल पी घेऊन कशा थंय खाली वळत वळत कशी वळत.
हा गणपती हा वळूया. हा पाटणा झाला दोघांनी.
हम्म याला खोळाचा खोळाच या एल पी घेऊन जाया म्हणता.
खयची गाडी म्हणता? शाना आहेस तू.
हॅलो वैभव गाडी बी आलाय. काय भाऊ काय हा किती तोंड या केलं सर उजळणार. प्रसाद घेऊया. बर्थडे बॉय बसा शांता ना, होय ना वैभ्या?
बड्डे शांत गुरुपर्वाचा बड्डे आज हा.
बर्थडे बॉय शांता. हम्म लय शांता हा मन दुःखा. गणपती आणूच वादे का ना पुढल्या वर्षी.
ही आता अशी टावेल टावेल अशी दिसते, माळव चालू झालं ना.
रांगोळी बघा,
रांगोळी आर्टिस्ट,
फुग फुगडीचे बुवा
अध्यक्ष.
रांगोळी आर्टिस्ट आणि अध्यक्ष.
अध्यक्ष फुगडीचे ना, पण यंदा का फुगडी नाही घातल्या.
नंतर झालं सगळे.
पटांचा तर खाली उतरवला आणि आता चालला गुरुकडे. हा बघा गुरुकडे चालला.
ही ही वसंत वसंती अशोक पातळे
हा हे बघा त्याला काय वय ए ए काय हसता बघ काय गे ए,
कबड्डी असोसिएशन महाराष्ट्र राज्य.
ग्लोबल पुरस्कार गावला आहे.
ए? चालला गुरुचा गणपती उतरणार आणि डायरेक्ट घेऊन जाता आमच्या झेंडांमधला. तर चला नंतर मग आमच्याकडे जाणार हा. हो हिला आता गुरुकडे हा, गुरुच्या घराकडे. हा देऊ लवकर पाया पडू गेलं गुरुकडे.
नाही, बायको घेऊन आलेलो, पाया तो पडून गेलो.
हा काय
अकरा दिवस पाया पडू घेऊन लागला.
हा म्हणून आज इलं.
कधी निघालाय तो गणपती इलो तेव्हा इलो.
पाया पडत.
कुठला होतो?
ते तू पाया पडलो तू बाबले.
पडलाय.
झाला मकार खाली झाला, घेतला सगळा एक एक. हे चाललंय गणपती आतमध्ये आपण ह्या केला. राजाराम का आलं?
काय सारखं चपला घालता काढता सारखं ते का समजत नाही.
मग गाडीतच काढून ठेव ना, तुका ड्रायव्हर केलेलो कशा.
हा, जवळ आहे, जवळ आहे.
चला जाऊया आपण.
आणि गणपती आहे गाडीत.
चाललं आता ह्याचो गुरुचो पाठवला, आता वैभ्याचो घेऊन चालला आणि आता आमचं उतरून ठेवता, मग नंतर राख्याचं टेम्पोत भरून घेऊन जा. राख्याचो जा बाबल्याचो पण नेवचो अजून. हा त्यांचं पहिलं नेऊन आमचं पाटणं येतं, बघता कसा आता. आमचं उतरणं खाली या. गणपती बाप्पा मोरया. हो गणपती खाली उतरवला गव्हारना सगळी शिजोरी बिजोरी शिजोरी बिजोरी तयार करून ठेवल्या नी हा ठेवला. हा वरचा तर त्या या सा सारखं मध्ये खा वरचा ह्या काढूक भेटत, बांधणी काढूक भेटते सारखं जरा फक्त.
हा गेला तो.
हो फोटोशूट चालू हा. आम्ही केला जरा मंडपीतला काढला, वरचा डायरेक्ट थर्माकॉल काढून टाकला, कारण वरचा ह्या काढूसाठी. बघा बघा आतमध्ये आता टेम्पोत घेतला, चालला आता खाली.
आम्ही आता चाललो आहोत चलत आहो, ते झाले टेम्पोत ना सगळ्या. आणि आता खाली गावा गावात येतात. मग गॉगल भारी आहे की नाही? गॉगल कसं वाटतं सांगा जरा कमेंट करून माका नक्की. आणि बाजूच ना चित्तो आहे हो माहिती आहे, कसं माहिती आहे, मी चित्तरंजन आहे ना म्हणून ह्यो चित्तो आहे हो बघा. गॉगल लावलं ना वाघासारखं पळू बघता. वरून खालून इलो हॅ. अरे ट्रॉफिक भरपूर आहे. ठीक आहे ठीक आहे, चल जाऊया आता, सगळे गेले. चला आम्हीच राहिलो, चल. मोरया
पुढच्या वर्षी
लवकर या,
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती.
गाडी बिडी भरपूर लावलेली आहोत इकडे, हे पाटपर्यंत लावले होते, इकडे वरती लावले ना गाडी सगळ्यांनी. आज खतरनाक
लाइटिंग लावतो
दिसत.
सुजा सुजा का आला? मुंबईला जायचं कॅन्सल झालं, गुलाल लागला तोंडा बुवा. होय महाराजा, होय महाराजा. का आलं? डोळ्यात गेलो.
विसर्जन चालू होता बघा. कसं वाटतं बघा माझा लुक जरा नवीन आहे. हे बघा, हे बघा, हे चांगले वाटतं जरा.
तर बाबा काय आला शेवटी फायनली विसर्जन
फायनली शेवटी रंगवले नाही माका जरा. त्याच्यासाठी गॉगल आणलेले पण काढलंय, पण डोळ्यात गेलोच, जाऊ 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 जाव गेलोच.
काय अवस्था झाली बघ का चालू चालू लागलो.
कसं दिसतं सांगा जरा.
सरपंचाकडे माहिती घेऊ सरपंच ते होते ते ते बघ.
सरपंच नाही इले रे, सरपंच इले हो. सुरुवात झालेली आहे. हा अरे ह्या भारी. अरे युगा, अरे युगा तर बुडणार नाही, मस्तच रे. वैभव गाडी बघा, वैभव गाडीच्या ब्लॉग मध्ये पण बघा जरा मस्त. लाईक नाही सबस्क्राईब करा, subscribe करू विसरू नका याच्या नवीन.
आणि Kokanatalo Zhilgo पण बघा, Kokanatalo Zhilgo म्हणा, Kokanatalo Zhilgo पण नक्की बघा तुम्ही.
हा
एकमेकाची इंटरव्ह्यू घ्या आणि लाईक
का हे माझे फोटो काढतात बघलं, अशी माझी उडवतात. अला जाधवांचा राजा येलो,
जाधवांच्या
मुंजेरांचा राजा त्याच्या पाठोपाठ.
तू कर.
वा मोरया.
घेऊन जाणार
गर्दी बघा, गर्दी बघा, गर्दी बघा. अरे सरपंच इले वो, अरे
सरपंच ना
सरपंच इले, सरपंच आहे तिकडे, भावी सरपंच.
भावी भावी सरपंच होणार आहेत आजचे.
मोरया मोरया, लवकर या. अरे यार या, आला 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 आला. भाऊ घेऊन पुढे वा, भाऊ घेऊन पुढे वा. झाला सुशाला आता उद्यापासून बॅग भरून झाली झाली मुंबई जाऊचा. कॅन्सल कलर लागलो म्हणून की.
फोटो काढ म्हणता काय वो वाघ चालला आता, वाघाची उद्या शेळी होणार. अरे हे फास्ट चालले बोल्या, थांबून वर वेटिंग वेटिंग. मोरया. ह्या भारी काम चालला बैठीवाल्यांचा. इकडे सगळं या फुलावर इकडे जमा करून ठेवतात घाण करण्याचे, घाण करण्याच्या. इकडे इकडे बघा आवशी असे वर थांबतात बघा कसे पोरं आपली खाली पाण्यात गेली ना की वर थांबतात. तेव्हा पुरती गेला म्हणून बघला वाट बघतो तेव्हा तेव्हा. ए जा आंघोळी, तुझा काय आहे? बाजू घे बाजू घे बाजू घे. ए विवो आंघोळ कर.
गणपती उलटो होता भाऊ, फिरू ना
फिरवू ना
अशी काय
रोहन इकडे हो.
असं फिरू ना फिरू ना, आमका दिसूक तर राव रे काय आहे मरे असा की दाखवणार नव्हता.
हा चला.
हा ह्या काम मस्त खरोखर ठेवून देतो. हे ह्या ह्या बाई बाई
टोपीवाला
हा टोपीवाला वायरमॅन.
टोपीवाला घे. विठ्ठल लाईट गेली म्हणून सांग. पायाखाली
हा गाडियांचा राजा इलो, गाडियांचा राजा.
गाडी
आदे वो आदे वन मॅन शो.
एकच मिनिट थांब, एकच मिनिट.
एवो गवर वालो वो
फिरो हा गणपती चुकून
काय रे
हो बघ बघ आता हात दाखव.
काय नका तशी. अरे वा गणपती बाप्पा. बहुतेक झाले आता राहिले आमचे, आम्ही शेवटला जाणार होतो कारण अडचण होता खाली. राजाराम अरे हा गणपती बाप्पा मोरया. परबांचा राजा, इकडे सावतांचा राजा पाताडे. हा नाच नाच बघूया. अन्यायाचा इकडे चाललो. गणपती बाप्पा बाबू ए बाबू मोरया मोठे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
नितीन चांगला काम करता, इकडे प्रसादी जमा करून ठेवता. हे अजून राहिले भोसल्यांचे, अजून गणपती द्यायचा आहे खाली आहे राहिला इकडे आहे. हरी चांगला काम करतो.
फोटो काढून ठेवा माझ्या.
नवीन नवीन याच्यातलो यंग मधलो यंग मधलो यंग जनरेशन मधलो.
तेव्हा आमचे फॅन फॉलोअर भेटले तिकडे. व्हिडिओ आवडतात बुवा तुमका? व्हिडिओ आवडतात? मस्त असतात ना. चला चला चला. मोरया मोरया मोरया. हो प्रसादी वाटूक चालू आले, चालले सगळे घरागत एक एकत. होय ना घऱ्या?
पाचशेची नोट आहे.
हा का हो तुमका कसं वाटतं चाकर म्हणून इकडे येऊन?
मस्त.
याला पैसे देतात व्हिडिओचे. एक व्हिडिओ आवडतात?
खूप आवडतात. मी लाईक सुद्धा करते.
धन्यवाद.
अबे माझ्याकडनं पण तुका
नको नको राहून दे, हे पेमेंट हवंय. आहा. करून
चला
सरस चाललं.
ही आहे ना पप्प्याची गाडी.
चला चालले सगळ्या सगळ्या प्रसाद विसाद घेऊन सगळे चालल्यात घेऊन.
खाल्यान खाल्यान जरा खाल्यान. चला आता, चला आता जाऊया. इकडे स्वराची घेणं चालू हा. ए का आला, ए का आला रे? स्वराज आता येत नाही ना आपल्यात ना. हो, लग्न आले वहिन्या.
ए पप्प्या, तुझ्या घराकडे पाया तरी पडू गेलो.
ना इलो. ए काय झालं माहिती, जोड्या आणतोय आणि नंतर इलो असं रात्री.
नाही नाही, काय कारण माहिती हा? माणसा बघून जातात रे पप्प्या, माणसा बघून जातात माणसा, लक्षात ठेवायचं याच्या पुढे.
हा या बरोबर बोललेलो.
पप्प्या, तुका पटला?
माका वाटला तुझा म्हणणं.
अरे कोणाक सांगतो, सोड ऐका.
चला आता सगळं विसर्जन झाला, आम्ही आता चाललो घरात. आता व्हिडिओ हे स्टॉप करतोय होय ना पुरती. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा आणि काय बोल चला असतं सबस्क्राईब करू विसरू नका. तर या खाण्याक आधी जोरा परी पण ब परी हसता परी का आला हसता परी या. चला.